तर ते पांडुरंगावर सगळा भार टाकून काय करतो माझा शेतकरी राजा, पंढरीच्या वारीला चाललाय हो, पंढरीच्या वारीला. आणि तो Pandurang काय करतो माहीत आहे, हा वारीला गेला की त्याचं शेत निवांत मस्त पेरून हिरवगार करतो तो Pandurang. हा पंढरीच्या वारीमध्ये जातो आणि त्या पांडुरंगाला याच्या शेतात राबावं लागतो. भक्तासाठी काय काय करतो, सावत्याची भाजी काढतो, ढोरं वळतो Pandurang, काय काय करत नाही, कुंभाराचे मडके घडवतो, भक्तासाठी काय काय करत नाही हो तो Pandurang. हा शेतकरी काय करतो माहीत आहे, सगळं शेतीचं त्या पांडुरंगावर सोडून टाकून पायी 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 महिन्याच्या वारीला निघाला हो शेतकरी, महिन्याच्या वारीला निघाला. आणि तो माझा Pandurang काय करतो माहीत आहे, याची भाजी, याचे ढोरं, या भक्ताचे सगळं तो Pandurang करतो, सगळं करतो. ज्यावेळेस आपण देवावर भरोसा करतो, ज्यावेळेस देवावर सगळं सोडून टाकतो, त्यावेळेस त्या परमदयाघनाला आपला संसार बघावंच लागतो. कारण विश्वास भक्तीमध्ये खूप श्रेष्ठ आहे. आणि हे शेतकरी काय करतात, त्या पांडुरंगावर पूर्ण भरोसा टाकतात. कोणी पेरतं, कोणी न पेरताच जातं, कोणी वावरात पेरून जातं तर कोणी न पेरताच जातं. कोणी शेतकरी घरचे बिरचे रोजगार लावून नोकरदार कोणीही पेरून घेते, पण तो बिचारा काय करतो माहीत आहे, माझ्या पंढरीची वारी, माझ्या पंढरीची वारी आहे वर्षाची, मी नाही बुडवणार, मला वारीला जावावंच लागल. माझ्या घरात परंपरा आहे वारी करण्याची आणि मी ती परंपरा अजिबात बुडवणार नाही. मी पंढरीच्या वारीला ऊन तान पाऊस वारा जातो. तो शेतकरी ऊन तान पाऊस वारा, मिळेल तिथं खायचं, मिळेल तिथं झोपायचं, मिळेल तिथं आंघोळ करायची आणि पंढरीच्या वारीला आनंदाने एक महिना तो आनंदाने संसाराची आठवण न करता काय करायचं Pandurang बघून घेईल, पण मी माझ्या पांडुरंगाच्या वारीला चाललेला हो. मी माझ्या संसार परपंचाची चिंता घेऊन चाललो का नाही, तर माझा संसार परपंचाची चिंता माझा Pandurang विटेवर उभा टाकलेला आहे बघायला, तो माझा संसार सांभाळील. पण मला काय करायचंय, माझ्या पांडुरंगाच्या भेटीला जायचंय गो. माझ्या ओढ कशी लागलेली आहे भक्ताला, मला कधी एकदा मी पांडुरंगाला बघील, कधी एकदा मी जाईल. पाया पायानं पाया पायानं ऊन वारा पाऊस झेलत कधी वेळेला भाकर भेटल, कधी वेळेला झोप भेटल, कधी वेळेला आंघोळ भेटल न भेटल याची तमा आहे का हो त्याला? नाही. मला जसं भेटल तसं, जिथं भेटल तिथं, नाही भेटलं तरी चालेल, पण मला हे नयन माझे पांडुरंगाला बघायला तरसायले. तर असा हा शेतकरी राजा आता पंढरीच्या वारीला निघालाय हो, पंढरीच्या वारीला. आणि ती पंढरीची वारी, तो पंढरीचा महिमा माझ्या घरात पहिलेपासून म्हणतो तो. काय म्हणतो शेतकरी माहीत आहे? माझ्या वाडवडिलापासूनची वारी आहे आणि ती वारी मी बुडवणार नाही. असल कोंबडं बकरं काय असल घरातलं विकून टाकतो. पैसे जरी नसल तर काही घरातलं कोंबडं बकरं विकून तो वारीला जातो. तो वारी कधीच चुकवत नाही. नाही जरी शेतात पिकलं तरी तो वारी चुकवत नाही. आणि शेतात नाही पिकलं म्हणून शेतकरी पेरायचं थांबतो का हो? थांबत नाही. तो असा विश्वास टाकतो त्या पावसावर, त्या निसर्गावर विश्वास टाकतो आणि शेतीत बी टाकून देतो, शेतकरी टाकून देतो. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. नमस्कार, नमस्कार.